नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की गहू पिकातील तण व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचे. तर <clears throat> आपल्याला दोन पद्धतीनं तण व्यवस्थापन करता येते. पहिली पद्धत आहे आपली पारंपरिक, जी आपण जुनी पद्धत आहे की जी मजुराच्या सहाय्यानं आपण तण व्यवस्थापन करतो शेतकरी मित्रांनो. परंतु काय झालं आहे की सध्या मजुराच्या टंचाई आणि मजुराला जास्त म्हणजे जास्त पैसे लागते शेतकरी मित्रांनो, किंवा जास्त खर्च येतो. मजूर सहाय्यानं जर तण व्यवस्थापन करायचं असलं तर जास्त <clears throat> खर्च येतो आहे. <clears throat> आणि आपल्याला आता शेतकरी मित्राला जर आपल्याला शेतीमध्ये जास्त खर्च झाला तर शेती परवडत नाही शेतकरी मित्रांनो. कमीत कमी जर खर्च क खर्च केला किंवा कमीत कमी खर्च करून जर शेती केली तरच आपल्याला शेती परवडायला लागली आहे. त्याकरता शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, मजुराच्या जागेवर तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर तणनाशकाचा वापर जर केला शेतकरी मित्रांनो इतका काय फटका बसत नाही, थोडाफार एक दोन टक्के थोडाफार झटका बसतो आहे गहू पिकाला किंवा कोणत्या बी पिकाला एक दोन टक्के झटका बसतो आहे, परंतु जास्त झटका बसत नाही जर योग्य तुम्ही तणनाशक वापरलं तर. आणि मजूर सहाय्यानं जर तुम्ही आता आज अजून बरेचसे शेतकरी जे की थोडाफार गहू असन ज्यांच्याकडं मा माणसं आहेत घरी, ते सध्या बी आणखी बी खुरप्या सहाय्याने तण व्यवस्थापन करतात. आणि ज्यांच्याकडं माणसं नाहीत किंवा मजुराला जास्त पैसे लागतात आणि ते मान त्या शेतकऱ्यांना जर तण व्यवस्थापन कमी खर्चात करायचं म्हणलं तर आपल्याला काय करायचं की तण तणनाशक वापरायचं आहे. आता तणनाशक वापरत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की ह्या स्टेजमध्ये ह्या स्टेजला काय करायचं आपल्या शेतकरी मित्रांनो की तणनाशकाची फवारणी करून घ्यायची आहे. आता तणनाशकमध्ये शेतकरी मित्रांनो दोन प्रकार आहेत. ते म्हणजे की आपल्या शेतामध्ये किंवा रानामध्ये शेतकरी मित्र गहू पिकामध्ये जर गोल पानाचं जर तण तण असते किंवा म्हणजे रुंद पानाचं जर तण असन गवत असन तर शेतकरी मित्रांनो तुम्ही अल्ग्रिप वापरू शकता. शेतकरी मित्रांनो अल्ग्रिपनं काय होतं की जे लांब पानाचे गवत आहे तर ते मरत नाही किंवा जळत नाही शेतकरी मित्रांनो. पक्षी काय जळत आहे तर गोल पानाचे असतं म्हणजे रुंद पानाचं जे गवत असतं तेच अल्ग्रिप ह्या औषधानं जळत आहे शेतकरी मित्रांनो. तर अल्ग्रिप शेतकरी मित्रांनो एकशे वीस ते दीडशे रुपयामध्येच सात टाक्याचं औषध येत आहे आणि त्याने पक्षी गोल पानाचे किंवा रुंद पानाचं हेच गवत जळत आहेत. आणि गवत शेतकरी मित्रांनो आपल्याला ह्या स्टेजमध्येच गवत पाहिजे, दोन किंवा चार पानाच्या स्टेजमध्येच गवत पाहिजे, म्हणजे आपल्या <clears throat> आपल्याला रिझल्ट त्याचे व्यवस्थित किंवा चांगल्या प्रकारे रिझल्ट येऊन जाते. <clears throat> आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या जर रानामध्ये शिपरूट असन म्हणजे शिपी कोणी म्हणतं शिप आमच्याकडे शिपरूट म्हणतात, लोणा असन म्हणजे लांब पानाचं गवत असन तर शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे त्या जागेवर लांब पानाचं गवत अल्ग्रिपनं जळणार नाही किंवा नष्ट होणार नाही, तर त्या जागेवर आपल्याला वेस्टा या नावाचं तणनाशक घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. वेस्टाने काय होतं की लांब पानाचं आसन किंवा रुंद पानाचं आसन या दोन्ही प्रकारचे तण व्यवस्थित नष्ट होऊन जातात किंवा जळून जाते शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आपण काय करायचं की दोन्ही प्रकारचे तण असतील तर वेस्टा घेऊ शकता आणि एक प्रकारचं जर गवत असेल तुमच्या म्हणजे रुंद पानाचंच जर गवत असेल तर तुम्ही अल्ग्रीप घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि जास्त वेळ लावायचा नाही शेतकरी मित्रांनो. ह्या स्टेजमध्येच आपल्याला म्हणजे जे छोटं छोटं तण आहे ह्या स्टेजमध्ये आपल्याला काय करायचं आहे की फवारणी करून घ्यायची आहे. जास्त मोठा होऊन द्यायचा नाही शेतकरी मित्रांनो. जर तण मोठं होऊन दिला, तुम्ही गहू मोठा होऊन दिला तर शेतकरी मित्रांनो फुटे आता काय आहे सध्या ह्याचा फुटवा करायचा टाईम नाही, आता फुटे करायला सुरुवात होईल शेतकरी मित्रांनो. अजून पाच ते सहा दिवसाला ह्याला ह्या गहू पिकामध्ये आपल्याला फुटे करा करायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे जी टेज आहे हे म्हणजे ह्या टेपमध्येच आपल्याला तणनाशकाचं व्यवस्थापन म्हणजे तण तणाचं व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या गहू पिकाला बी फटका बसणार नाही किंवा फुटे करता वेळेस काही अडचण येणार नाही आणि तण जे आहे तर आपलं तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होऊन जाईल. तर ही होती शेतकरी मित्रांनो आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.